जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज गणपतीचा चौथा दिवस आहे. आज गौरी येणार आहेत आणि माझी बहीण पण आली आज माघारी. आज म्हणजे उद्या हौसा झाल्याच्या नंतर ती जाईल. आणि हे पाठीमागे माझं घर आहे गावचं, कोकणातलं. आणि हा आजूबाजूचा जो शेती दिसते ती माझ्या घरा शेजारीच आहे सर्व. आता मी तुम्हाला ही आजूबाजूची शेती आणि माझं घर दाखवलं आहे. आता जे घरी माझ्या म्हणजे गौरी अजून आलेत नाही, आज संध्याकाळी गौरी येतील. आणि गणपती आगमन तर झालं आहे, पूजा आज चौथ्या दिवशीची पण पूजा वगैरे झाले. आता मी तुम्हाला हे दाखवतो, माझ्या घरचा गणपती दाखवतो. हे समोर दिसतंय ते आमचं घर आहे, छोटंसंच घर आहे आमचं. बाजूला दोन नारले आहेत, इकडे छोट्या नारले आहेत, इकडे एक फणसाचं झाड आहे, हे समोरच आहे. पाठीमागे पण अजून काजूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत सर्व. आणि ही इकडून आमची म्हणजे आमच्या वाडीत हे आमचं शेवटचं घर आहे आणि इकडून आमची पूर्ण वाडी चालू होते. हा रस्ता आमच्या वाडीत जातो, छोटीशी पायवाट आहे रस्ता म्हणजे. हे आमचं घर आहे इकडे. आता मी घरात चाललो आहे, तुम्हाला गणपती दाखवतो. माझी बहीण आले, ती पण तिकडे फोनवर बोलते. आणि इकडं संध्याकाळची आलूच्या भाजीची तयारी चालू आहे. दीपा, आलूवडी आहे का? हां, आलूवडी आहे. हे आमच्या गणपती बाप्पा. हे बघा, मकर केलंय ते दाखवतो. जास्त काय केले नाही, छोटंसंच आहे. हे बघा, इथे घराच्या बाजूलाच आम्ही काकड्या लावलेल्या आहेत. धरल्यात काय बघतो. एकच काकडी होती, ती पण आम्ही प्रसादाला वाटून टाकली होती. पण आता धरले काय बघतोय. इथं बाजूलाच जाऊन घराच्या शेजारीच आहे. दोडक्यात एवढं धरलेत, काकडी धरले काय माहीत नाही. दीपा हाय काय?
कुठं घुसलं आतमध्ये?
नाही रे बाबू, तिकडे असेल त्या साईडला बघायचं का?
कुठे? थांब मी जातो. काकड्या तरी आम्हाला दिसत तरी नाही आहेत, एकच धरली होती वाटतं. आमच्याकडे ना माकडं भरपूर येतात, त्यामुळे काकड्या राहत नाहीत तिथे बाहेरच्या बाजू. ए दीपा, मी बाहेरच्या बाजून जाऊन बघतो थांब. येईल फक्त फक्त खूप माजला आहे, त्याच्यावर काकडी एक सुद्धा नाही आहे. दीपा दोडका आहे सर्व, दोडक्याचा आणि ह्याचाच येल लावलेला आहे वाटतं एकत्र.
हा दोडके बघा. काकडी इथे फक्त एवढीच आहे रे, छोटे छोटेले छोटेले.
आहे का मोठी आहे? इथे एक काकडी आहे म्हणतंय दीपा, थांब बघूया केवढी आहे ती.
हे काय म्हणतात ते?
हा
हे हे बघ.
अरे ही फुलातली काकडी आहे दीपा, ही कधी मोठी होणार, कधी खाणार आणि आपण मुंबईला जाणार कधी आणि खाणार कधी. बाई बाय.
चला.
चला काकडी काय आम्हाला भेटली नाही, आम्ही जातो आमच्या गावा. तरी आमच्या आलू खूप माजले, आलूची आज म्हणून आलूच्या आलूवड्या करायच्या आज. ही आमची एक नारळी, ह्या वर्षीच नारळ धरायला सुरुवात झालेत. आणि हे इथं साड्या गोल गोल लावलेत. हे सूप हौशासाठी तयार केलं आहे, बहिणीचा हौसा आहे ना त्याच्यासाठी. आणि हे इकडं आहे वांगी, पण वांगी धरलीच नाहीत. आता मी आमच्या घरून वरती म्हणजे आमच्या घराच्या इथून एक 10 मिनटावर माझ्या काकांचं घर आहे, मोठ्या काकांचं. त्यांच्या घरी आता गणपतीच्या पाया पडायला जातो. हे आजूबाजूला ते आहे ते म्हणजे इकडून जायला वाट आहे तिकडे. जंगल असं दिसतंय पण जंगल नाही ते गवत वाढलेलं आहे. वाडी आमची तिकडे वरती आहे आणि हा वाडीच्या खालून रस्ता आहे, तिकडून मी जातोय. म्हणून ते आता जरा जंगल वाटतं, नाही तुम्ही म्हणाल की कुठून जंगलातून जातोयस, तसं नाही आहे. चालू आहे आता, म्हणजे लवकर उठलो आहे सकाळी, पण झोप काय पूर्ण झाली नाही. सकाळी म्हणजे संध्याकाळी 6 वाजता आरती चालू करतो, तर रात्री माझ्या इथे यायला 10 वाजता. आमच्या काकांच्या इथून आरती चालू होते, 6 वाजता आम्ही करतो चालू, ते माझ्या इथे यायला 10 वाजता. त्याच्यानंतर थोडंफार काय म्हणजे जेवायला तर होतच नाही, सर्वांच्या इथे काही ना काही प्रसाद असतो. बऱ्याचशा ठिकाणी कांदे पोहे, वडापाव, भजी, पॅटीस, उसळ असं काही ना काय असतं, त्यामुळे जेवायला काय होतच नाही. काल तिथे आमचे आजू होते, त्यांच्या इथं पुरणपोळ्या पण होत्या, त्यामुळे जेवायला होत नाही. मग 10, 10:30 वाजले की परत भजनाला. काल 3 भजनं होते आमच्या वाडीतच, आमचीच भजनं आणि आमच्या वाडीतच असतं, बाहेर कुठे सुपारी आम्ही घेत नाही एवढे जास्त, त्यामुळे सकाळी उठायला पण परत होत नाही. त्यामुळे जरा आवाज आणि हा चेहरा जरा झोपलेला वाटतंय. आता इकडे मी काकांच्या घरी पोचलो आहे.
गेट जवळ आहे, अगदी रस्त्याला लागूनच आहे काकांचं घर. हा लांजा गोविल रस्ता आहे पाठीमागे आणि समोर दिसतंय ते काकांचं घर आहे. आजूबाजूला खूप झाड आहेत, काजूची, आंब्याची, नारळ हे सर्व झाड आहेत. आता गौरी येण्याचा टायमिंग झाला आहे. वहिनी आणि माझी बायको गौरी आणायला गेले, थोड्या वेळात येतील ते गौरी घेऊन. मग तुम्हाला आमची गवर कशी नेसवतात, त्याच्यानंतर पूजा करायची, ते सर्व तुम्हाला दाखवतो. आमची गवर आलेली आहे. दीपा आणि आमची मोठी वहिनी गवर घेऊन आले. आता मोठी वहिनी घंटी वाजवत येते. अथर्वला घेऊन जायचं ना घंटी वाजवायला.
कसं करायचं? ह्याच्यावरनं काढायचं असं काढ.
आपण असं भाकर तुकडा ओवाळतो तसं.
हा, माझ्यावरनं काढलं तरी चालेल. फेक तिकडे, फेक पहिला.
मी आरतीला गेलो होतो, त्यामुळे गवर कशी नेसवतात ती नाही दाखवली. गवर नेसवून झाले, आता मी पूजा आणि नैवेद्य दाखवणार आहे आणि परत आरतीला जाणार आहे.
दुसरं काय काटायचंय?
आमची गवर बसलेली आहे मकरात गणपतीच्या शेजारी.
दुसरं काय काटून ठेवायचंय का?
मी आत्ताच नैवेद्य म्हणजे पूजा आणि नैवेद्य दाखवून झाला आहे आणि आता मी परत पुन्हा आरती, म्हणजे आरतीवरून जाऊन आलो, कारण पूजा करायची होती गौरीची, त्यासाठी आता मी परत आलो इथे. आणि आता थोड्या वेळानं म्हणजे पूजा विजा वगैरे झाले, आता मी वरती परत आरतीला चाललो आहे.
आमच्या घरचा गणपती आणि गौरी काकांच्या घरचा गणपती आणि आमच्या घरच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना.